मी सांगतो, सतरा गावाला अंतर्गत कामासाठी तीनशे कोटीपेक्षा जादा निधी आणि कुरुल ते पंढरपूर हा रस्ता जो आहे त्यासाठी दोनशे एकाहत्तर कोटी, म्हणजे दोनशे एकाहत्तर कोटीमधील जास्तीत जास्त निधी आपला ह्या पंढरपूर भागात जो येतोय आणि तीनशे कोटीपेक्षा जादा इतर आपले अंतर्गत रस्ते असतील, भूमिगटर असतील, सभामंडप असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील, पाण्याची योजना असतील, हे प्रत्येक गावात मी प्रत्येकाला यादी दिलेली आहे की प्रत्येकाने एवढे एवढे निधी आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता प्रत्येक गावाला आपण कोट्यवधी रुपये निधी दिला आहे. तुम्ही शंकरगाव नळीचं उदाहरण बघा, तुम्ही शंकरगाव नळी म्हणजे या फुलचिंचोलीचा एक वार्ड आहे, त्या गावाला सुद्धा आपण सोळा सतरा कोटीपेक्षा जादा निधी दिलेला आहे. म्हणजे कुठेही आपण तफावत ठेवली नाही, भेदभाव ठेवलेला नाही, सर्व गावाचा. वास्तविक पाहता शंकरगाव नळी या दोन्ही गावामध्ये म्हणजे एक ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्या ठिकाणी मला विधानसभेला फार अल्प मतदान पडलं होतं, म्हणून कुठल्याही प्रकारचा मी भेदभाव न करता सर्व गावांच्या हिशोबाने त्यांना म-, मी निधी दिलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे गटातटाची कुठे अडचण येणार नाही. महायुतीचा धर्म चांगल्या प्रकारे पाळला जाईल, फक्त मोहोळ विधानसभेमध्ये नसून महाराष्ट्रामध्येच पाळला जाईल.